तर हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका छानशा ब्लॉगमध्ये आणि स्पेशल ब्लॉगमध्ये. स्पेशल ब्लॉग यासाठी कारण आज आहे इंडिपेंडन्स डे आणि सोबत मी तुम्हाला करणार आहे ते म्हणजे विठोबाचं दर्शन. आपल्याला तिथलंसुद्धा बोलवणं आलं आहे, आपण बोलवणंच म्हणू शकतो, कारण एरवी तर अशीही सुट्टी असते, पण मात्र तिथे इच्छा खूप राहून जाणं होत नाही. पण आज सगळेच योगायोग जुळून आले आणि आम्हाला नागपूरलासुद्धा जायचं होतं, तर आम्ही तो नागपूरचा ब्लॉग मी आधी टाकलेला आहे आणि विठोबाचं दर्शनाचा ब्लॉग मी आता टाकणार आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे इथूनच आम्ही समोर नागपूरला गेलो होतो. सगळेच कामं आमची व्यवस्थित झालेले, कारण आम्ही सुरुवातच चांगल्या कामापासून म्हणजे चांगल्या त्याच्यापासून केली होती, ते म्हणजे विठोबाच्या दर्शनापासून. तर आम्हाला स्पेशल आज म्हणजे तसंही विठोबाचं दर्शनच घ्यायला जायचं होतं. बाकीचे कामं आमची झाली असती नसती झाली त्याचं काही नव्हतं, पण आम्हाला दर्शनच घ्यायचं होतं. आणि त्या दर्शनाच्या निमित्तानं आणखी समोरची जे कामं होणार होती तर तीसुद्धा छान झालेली. तर आज सगळ्यांना सुट्टी होती, मुलांना आणि मिस्टरांनासुद्धा. त्याचबरोबर म्हणजे माझ्या भावालासुद्धा सुट्टी नाही मिळता मिळता त्यांनीसुद्धा वेळेवर हो म्हटलं, त्यालासुद्धा सुट्टी मिळालेली. आणि आम्ही सगळेजणं पोहोचलो ते म्हणजे टाकळघाटला विठोबाच्या दर्शनासाठी. आणि इथे आता आम्हाला प्रसादी वगैरे घ्यायची आहे, त्यासाठी म्हणून आम्ही आमचं स्पेशल दुकान आहे, नेहमी आम्ही येतो आणि इथूनच प्रसाद घेतो. तर इथे आता छान मस्त झाड आहे, इथे खूप मोठे मोठे झाडे आहेत, त्यातल्या त्यात इथे खूप मोठं कडुलिंबाचं असं झाड आहे, त्यासमोर त्या भाऊंचं दुकान आहे आणि तिथून आम्ही प्रसादी वगैरे घेतली. आणि मग इथे छोटासा नेहमीच मेला असतो आणि आज इंडिपेंडन्स डे होता, त्याच्यामुळे थोडीशी सुट्टी होती. सुट्टी असल्यामुळे आज लोकही भरपूर होती, नाहीतर एरवी कमी जास्त असतात. आणि पौर्णिमेला मात्र तुफान गर्दी असते, तिथे पायसुद्धा ठेवता येत नाही. खूप दुरून दुरून गाड्यांची लाईन, त्याचबरोबर माणसांची, भक्तांची, प्रेक्षकांची, श्रद्धालूंची, सगळ्यांची गर्दी खूप असते. इथे बघा, इथे स्टँड आहे आणि इथे एक जण आहे जे प्रसाद वाटत आहे, तर आपण जाऊन तिथे प्रसाद घ्यायचा. आधी इथे पाणी वगैरे आहे आणि तिथे पाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे, हातपाय, आणि त्यानंतर इथून आता आपल्याला जायचं आहे. दोन्ही साईडने रेलिंग आहे, वरती छान तिथेच असं स्लॅब टाकलेलं आहे, जेणेकरून पावसामध्ये पाऊस किंवा उन्हाळ्यामध्ये ऊन न लागो. आणि साईडने दोन्ही साईडने खूप सुंदर हिरवळ अशी आहे, कारण दोन्ही साईडने गार्डन केलेलं आहे. जसे जसे दिवस जात आहे तिथे आणखी आणखी छान डेव्हलप होत आहे ते. मी खूप आधीपासून जाते, तेव्हापासनं म्हणजे माझ्या लग्नाला जवळपास 16 वर्ष होत आहे. त्याच 16 वर्षामध्ये मी वर्षातून एकदा दोनदा तरी जाणं म्हणजे जातेच, कारण आमच्याकडे भरपूर मानतात आणि प्रत्येकाची श्रद्धा कुठे ना कुठे असते. श्रद्धेवर विश्वासावरच जग टिकलं आहे असं म्हणतात. तर चला आता याच विश्वासाने, माझा तर विश्वास आहे, माझ्या विश्वासावर तुमचा विश्वास असू द्या. आणि त्याचबरोबर चला आता आपण जात आहोत विठोबाच्या दर्शनाला आणि सोबत आयुलीची समोरसमोरच आहे आणि आम्ही सगळेजण येतच आहोत. तर बाहेर चपलांचं स्टँड आहे, तिथे चप्पल काढून ठेवायची आणि इथून एंट्री करायची. इथून एंट्री थोडंसं समोर आहे विठोबाचं दर्शन आणि एका साईडनी आहे खूप सुंदर इथे विहारसुद्धा आहे, जे की आता आता बनलेलं आहे. इथे वित्तुबाबाचं दर्शनच म्हणजे आधी हेच होतं, त्याच्यानंतर थोडं थोडं करून आता विहार खूप मोठं बनलेलं आहे आणि खूप सुंदर आहे ते विहार. तर आता तिथे तर आमचं नाही जाणं झालं, पण मात्र वित्तुबाबाचं दर्शनच झालं, कारण आम्हाला आणखी समोर जायचं होतं मी सांगितलं. तर चला आता आपण आलो आहोत वित्तुबाबाच्या दर्शनाला. आणि इथे दोन रांग असतात, एक जेंट्सची आणि एक लेडीजची. पूजा वगैरे आहे ती जेंट्सनीच करायची असते. बघा, मी तुम्हाला डायरेक्ट थेट इथून वित्तुबाबाचं दर्शन दाखवत आहे. आणि आज गर्दी तर होती, पण इथे नेहमी काही मोबाईलने काही कॅमेऱ्यामधून म्हणजे मोबाईलने फोटो किंवा व्हिडिओ घेऊ देत नाही, पण आज काय माहीत नाही, पण मला बऱ्यापैकी आणि खूप जवळून आणि डायरेक्ट व्हिडिओ आलेले. आणि तुम्हाला डायरेक्ट वित्तुबाबाचं दर्शनसुद्धा मी देते. बघा, इथे अशी छानशी मूर्ती ठेवलेली आहे, ज्याची की श्रद्धा आहे, जिथे इथे येऊन आपण हात वगैरे जोडायचे आणि तुमच्या ज्या मनात इच्छा आहे त्या पूर्ण नक्की होतात. आणि नक्की झाल्यावर मग इथे वित्तुबाबांना आवडतं ते म्हणजे त्यांना पोतं देतात कोणी कोणी, नाहीतर कोणी पोहे वगैरे देतात का. पोहे वगैरे म्हणजे आपण बाहेर येऊन नाश्त्याला सगळ्यांना वाटून देऊ शकतो. ज्यांच्या इच्छा पूर्ण होतात त्या पूर्ण करतात ते. आणि एरवीसुद्धा आपण देतात, तसं काही नाही. आणि इथून आता दर्शन वगैरे झालेलं, कारण तिथे खूप वेळ राहू देत नाही उभं, कारण मागे जे आहेत खूप मोठं असं त्यांनी छान असं पटांगणासारखं म्हणजे छोटंसं छान आहे ग्राउंड, तिथे बसलेली सुद्धा व्यक्ती असतात. त्याच्यामुळे आपण समोर उभं असलं की त्यांचं डायरेक्ट लक्ष तिथे जात नाही. त्याच्यामुळे ते ध्यान करणारे लोक आहेत ती थोडीशी साईडला बसतात. त्याच्यामुळे आपल्याला तिथून रांगेतून समोर समोर जावं लागतं. आणि समोर समोर येताना मग इथे मात्र एकच रांग असते, ती जेंट्सनी आणि लेडीजची एकच, कारण की ती वित्तुबाचं दर्शन घेऊन तशी निघतात आणि महिलांना थोडंसं गोल फिरून असं यावं लागतं. पण मिळतो आपण इथेच. तर आता माझे मिस्टर ऑलरेडीच रांगेमध्ये होते आणि इथून बायांची रांग आता तयार झालेली होती, त्याच्यामुळे मग आता आम्ही इथूनच हे केलं. खूप मोठी रांग नव्हती, नाहीतर इथे कोणी कोणाला जाऊ देत नाही. तर त्याच्यामुळे आता इथून रांग झालेली होती, नाहीतर दोन रांगा पडतात, तर आज एकच होती. आणि इथे बुद्धांची वगैरे मूर्ती आहे, त्याच्यामुळे इथे सुद्धा आम्ही हात वगैरे जोडलेले, पूजा वगैरे केलेली. आणि इथे म्हणजे बुद्धांना तर काय आपण तिथे जाऊन अगरबत्ती, मेणबत्ती किंवा नारळ फोडणं असं काही नसतं. त्याच्यामुळे फक्त फूल चढवणं, मनातून श्रद्धेने आपला आशीर्वाद म्हणजे ते आशीर्वाद देतात, मनातून श्रद्धा आहे तर फूल चढवायचे, हात जोडायचे. समोर वित्तुबाचं सुद्धा एक फोटो आहे, तिथे सुद्धा फुलं ठेवायचे, प्रसाद असेल तर प्रसाद ठेवा. आणि समोर हात जोडून आणखी समोर गेलं की तिथे पाणी असतं, ते म्हणजे पाणी देतात, ते हातावर ते थोडंसं प्यायचं आणि थोडंसं केसांवर लावायचं असं म्हणतात, त्यांनी छान केस लांब होतात. आता प्रत्येकाचं मानणं आहे. तर चला आता इथून सुरुवात केलेली आहे. आता आपण म्हणजे आपलं दर्शन वगैरे झालेलं आणि दर्शन होऊन असं आता आपण बाहेर निघत आहोत. तर हा गेट आहे बाहेर निघण्याचा आणि असाच गेट आहे तिकडून आपण जेव्हा एंट्री केलेली होती तो. आणि इथे बघा, मी थोडीशी बॅक येऊन दाखवत आहे. इथे जे लोक दान बोलतात ते इथे देतात. तर इथे पोहे असो, कोणी जेवण असतो, कोणी तर असं बनवून सुद्धा देतात आणि कोणी कोरं देतात, जेणेकरून मग ते अन्न म्हणजे ते अन्न ज्या दिवशी दिवस वगैरे असतो त्यांचा त्या दिवशी ते म्हणजे मोठ्या प्रमाणात ते वाटतात, त्या पटांगणात वाटतात आणि ज्या सगळेजण तिथे खाऊ शकतात प्रसाद म्हणून. आणि इथे मग आता आलेलो, इथे सिक्युरिटी गार्डसुद्धा आहे जेणेकरून गर्दी व्हावी नाही किंवा काही नाही असं. तर हे बघा, हा बाहेरचा गेट आहे, इथे विनंती वगैरे लिहून आहे जर तुम्हाला कसं काय करायचं आहे ते सुद्धा. आणि त्यानंतर इथे एक हे आहे छोटंसं स्टँडसारखं, तिथे जे बाबांच्या गळ्यातले जे हार वगैरे असतात ते वगैरे काढून ठेवतात इथे. आधी तिथूनच मागायचे, पण आता खूप गर्दी होतात, त्याच्यामुळे मग त्यांनी आता श्रद्धालूची, त्याच्यामुळे त्यांनी आता बाहेर केलेलं आहे ते. आणि इथे मग हार आहे, हारातले फुलं काढून तिथेच टाकायचे त्या टपमध्ये, इकडे तिकडे टाकू देत नाही. आणि ते टपमध्ये टाकायचे आणि तिथले जे दोरे वगैरे आहेत ते हाताला वगैरे बांधतात त्यांचा आशीर्वाद म्हणून. तर त्याच्यामुळे ते खूप गर्दी होती ते वगैरे झालेलं. आणि ज्यांना घेऊ वाटत ते घेतात, नाही तर असं काही कंपल्सरी काही नाही. त्याच्यानंतर आता आपण आलो आहे, मंदिर एकीकडे आहे आणि नारळ वगैरे फोडणं किंवा अगरबत्ती किंवा दिवा लावणं, फुलं, म्हणजे जे पूजेचे सामान आहे ते सगळं इथे एक असं केलेलं आहे, जेणेकरून तिथे थोडासा गड्डा आहे आणि वरतून हे आहे. तर इथे तुम्ही श्रद्धेने जे आता आपल्याजवळ प्रसादी म्हणून देतात, अगरबत्ती मेणबत्ती असो, तर इथे सगळेजण वगैरे ठेवतात. कापूर वगैरे असतो इथे जाळायचा असतो आणि ते जाळून इथे आशीर्वाद घ्यायचा असतो. त्याचबरोबर इथे टाकून द्यायचे सगळ्याच वस्तू. आणि त्यानंतर नारळ फोडायचं थोडं खाली आहे, कारण इथे एकीकडे गर्दी नाही व्हावं त्याच्यामुळे त्यांनी सगळ्या सुविधा आता वेगवेगळ्या अशा केलेल्या आहे. तर इकडे बघा, एकीकडे इकडे नारळ फोडणं सुरू आहेत आणि एकीकडे इकडे पूजा करणं सुरू आहे. आणि त्याचबरोबर हा सुद्धा पटांगण खूप मोठा आहे, इथे धर्मशाळासुद्धा आहे आणि तुम्हाला जर असंही जाऊन राहायचं असेल तर राहू शकता. कारण जे लोक बोलतात किंवा महिन्याचा जे उपवास पकडतात तेव्हा ते इथे जाऊन राहतात आणि इथे जाऊन पूर्ण आपल्या श्रद्धेने पूजा करतात ते आणि पूर्ण आपल्या श्रद्धेने तिथे सेवा वगैरे करतात विठोबाची. तर त्याच्यानंतर आता काही जण इकडे तिकडे जेवणाचं सुद्धा सुविधा आहे, ते मी तुम्हाला समोर दाखवेल. तर आता आमची पूजा वगैरे सगळं झालेली, नारळ फोडून झालेलं, पूजा करून झालेली. त्यानंतर आता आम्ही निघत आहोत ते म्हणजे आता जिथे नारळ वगैरे फोडलेलं होतं तर नारळ वगैरे घेऊन आता आपण जिथनं सामान घेतलं त्यांच्याकडे द्यायचं, मग ते आपल्याला आपलं प्रसादी एका प्लास्टिकमध्ये वगैरे टाकून ते आपल्याला देऊन देतात. आणि त्यानंतर मग आपले शूज वगैरे <laughs> लावून घ्यायचे. आणि कारण इथे तर आपण बिना शूजनेच आहोत, कारण एंट्री करताना आतमध्ये शूज म्हणजे कुठेही नसतातच अवेलेबल. तर त्याच्यामुळे आता इथे दुकानं भरपूर आहेत, पण आपण जिथून प्रसादी घेतली त्यांच्याचकडे आपल्याला जायचं आहे. आणि तिथे आता आपली प्रसादी वगैरे आपण काढून घेऊया. आणि त्याचबरोबर मग आता प्रसादी वगैरे म्हणजे मी इथे आली आणि त्यात काय झालं, इथे मी आली पण इथे दुकान मला कोणीही दिसलं नाही, कारण मी थोडीशी इकडे तिकडे होती. मी तिथे प्रसादी ते घेत होती असताना हे लोकं सगळे माझ्या आमच्याबरोबरचे जे सगळेजण होते ते जाऊन जेवायला चालले गेले. तिथे भोजनदानसुद्धा आहे, कारण आम्हाला खूप वेळ चालला होता आणि तसंही तिथे गेल्यावर महाप्रसाद म्हणून काहीतरी खायचं म्हणून आम्ही तिथे भोजनदान आहे तिथे. तर तिथे जाऊन थोडंसं जेवावं असं म्हटलं होतं, म्हणजे तिथे प्रसाद म्हणून खायचं, पण मला माहीत नाही कधी गेली. तर मी इकडे आली तर मला इकडे कोणी दिसलं नाही. मग आणखी रिटर्न आता मी आणखी त्याच दिशेने जात आहे जिथून आपण नारळ वगैरे फोडलेलं होतं, कारण मला यांनासुद्धा पाहायचं होतं कुठे गेले. मग मी यांना फोन लावला तर यांनी सांगितलं की चला आम्ही आता जेवण करायला म्हणूनच इकडे आलेलो आहोत. तर यांनी नारळ फोडला आणि सरळ गेले जेवणाच्या दिशेने भोजन कक्षाकडे. तर हा ग्राउंडसुद्धा खूप मोठा आहे आणि तुमच्याकडे तुम्ही जर स्वतःच घरून काही टिफिन डबे वगैरे आणले असेल, कारण आम्ही कधी कधी म्हणजे वेळ वगैरे असेल तर मी स्वयंपाक घरूनच बनवून घेऊन जाते, मसाला भात, दह्याची कढी वगैरे. आणि हा जो गार्डन आहे साईडचा, या गार्डनमध्ये बसून खाते. मस्त हिरवागार गार्डन आहे आणि कोणीही आपल्याकडलं काही सामान असो, नाश्त्याचं असो, जेवण असो किंवा काही असो, इथे बसून खातात. हे बघा, हे गार्डन किती सुंदर गार्डन आहे, खूपच सुंदर बगीचा आहे हा, शांत वाटतं आणि छानसुद्धा आहे. तर आता आपण समोर जात आहोत ते म्हणजे आपल्याला जायचं आहे आता जेवण भोजन कक्षाकडे. तर आता मला सुद्धा भूक तर लागलेलीच होती आणि हे ऑलरेडीच जाऊन होते, पण त्या दिवशी थोडंसं म्हणजे एरवी तर आम्हाला कधीच मी आत्तापर्यंत नाही पाहिलं की तिथे गर्दी असते. यावेळेस पहिल्यांदाच आता मी जातच आहे तिथे आणि पहिल्यांदाच मला असं दिसलं की तिथे खूप गर्दी होती. होऊ शकतं की 15 ऑगस्ट असल्यामुळे शायद तिथे गर्दी झाली असेल किंवा काय तर माहीत नाही, पण मी कधीच नाही आत्तापर्यंत मी डायरेक्ट जेव्हा गेलेली आहे तर मला जाऊन तिथे बसायला मिळालं आणि डायरेक्ट मी जेवण करून आलेली किंवा प्रसाद खाऊन आलेली असं म्हणू शकतो. पण आज इतकी गर्दी होती की खूप गर्दी होती. बघा इथे प्रसादालय लिहूनच आहे, हा मोठा भारी गेट आहे आणि इथून इकडे जायचं सरळ आणि एका साईडने पाण्याची सुविधा आहे. पाण्याची सुद्धा खूप मोठे मोठे असे त्यांनी हे लावलेल्या टंक्या वगैरे आणि छान पाणी मिळतं, थंड पाणी. इथे आयु बाहेरच होता, आयु मला बघत होता की मम्मी का नाही आली. तिथे बघा चप्पलांची रांग आहे, जेवण करायला आतमध्ये जायचं आहे, त्यासाठी तुम्हाला चप्पल बाहेर काढून ठेवायचं आहे. आणि आज इथे एवढी गर्दी होती की खूप गर्दी, ही गर्दी पाहून मला समजलं नाही की काय झालं आणि थोडंसं ऊन असल्यामुळे थोडी जास्तच गरमी होत होती. तर
दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग भूक लागलेली, म्हणजे प्रसाद म्हणून आता थोडंसं काहीतरी तिथे म्हणजे प्रसादालय आहेच तिथे आणि त्यांचा टायमिंगसुद्धा आहे. तिथे मला वाटतं ते 11 ते 11 नाही सॉरी 12 ते 3 वाजेपर्यंत काहीतरी असतं, तिथे टायमिंगसुद्धा लिहून आहे. पण आज माहीत नाही का तर एवढी गर्दी होती खूपच, त्याच्यामुळे मग आम्हाला थोडंसं जायचंसुद्धा होतं, त्याच्यामुळे मग आम्ही म्हटलं चला, आणि गरमीसुद्धा होत होती, तर आम्ही मग सगळ्यांनी ठरवलं की आता आपण असू द्या, आज काही आपल्या नशिबात प्रसाद नाही आहे, त्याच्यामुळे मग आम्ही समोर गेलेलो आणि मग बाहेरच जाऊन आपण कुठेतरी नाश्ता करू किंवा जेवण वगैरे करू असं ठरवलं, कारण आम्हाला नागपूरलासुद्धा जायचं होतं. तर मग आम्ही तिथनं निघालो. तर सगळं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि समोर जाऊन मग आम्ही आमचे कामं वगैरे केले आणि मग घरी आलेलो. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की सांगा, आवडेल तर लाईक सबस्क्राईबसोबत शेअर करायला कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला विठ्ठुबाचं दर्शन कसं वाटलं, सगळ्यांच्या मनातलं इच्छा पूर्ण हो. आणि तिथे विहारसुद्धा खूप सुंदर आहे, मी बाकीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. मी खूपदा जात असते टाकळघाटला, त्याच्यामुळे विहारांचे असो किंवा म्हणजे तिथे मी जवळपास सगळं दाखवण्याचा प्रयत्न करते, जे जे तिथे तुम्हाला सुविधा आहे किंवा तुम्हाला तिथे जाऊन काय घ्यायचं काय नको किंवा काही कसं काय घ्यायचं ते सगळं दाखवते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. तर बाय फ्रेंड्स, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. बाय.